gokul dudh sanghaच्या अध्यक्षपदाचं राजकारण चांगलंच तापलं आहे. अध्यक्षपदाचा कार्यकाल संपल्यानंतर अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास स्पष्ट नकार दिल्यानं मंत्री hasan mushrif आणि आमदार satej patil यांच्या वर्चस्वाला हादरा बसला आहे. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी स्थानिक नेत्यांना धक्का देत संचालक मंडळ बैठकीत राजीनामा देणार नाही यावर शिक्कामोर्तब केले आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत मुंबईत झालेल्या बैठकीनंतर त्यांनी हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे येथून पुढे गोकुळ मध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असे राजकारण दिसणार आहे. या सर्व घडामोडीमागे खासदार dhananjay mahadik यांनीच मोठी यंत्रणा लावल्याची चर्चा संचालकांमध्ये होती. dhananjay mahadik यांचे गोकुळबाबतचे भाकीत ठरले खरे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूरमध्ये महायुतीने सर्वच्या सर्व म्हणजे दहा जागांवर मोठा विजय मिळवला. या विजयानंतर प्रतिक्रिया देताना गोकुळमध्ये देखील महायुतीची सत्ता येणार असल्याचे वक्तव्य खासदार dhananjay mahadik यांनी केले होते. गेले सहा महिने गोकुळमध्ये सत्ता आणण्यासाठी त्यांनी पडद्यामागून बऱ्याच हालचाली केल्या. माजी आमदार mahadevrao mahadik यांनी vinay kore यांची घेतलेली भेट, विधानसभा निवडणुकीतील निर्णायक मदतीमुळे आमदार चंद्रदीप नरके आणि पालकमंत्री prakash abitkar यांची महाडिक गटाशी वाढलेली जवळीक यावरून गोकुळच्या राजकारणात बदल होणार असेच चित्र कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात दिसत होते. त्यातच शिवसेना उबाठा गटाचे माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि गोकुळचे संचालक अमरीश घाटगे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे खासदार dhananjay mahadik यांच्या दाव्याला मोठी बळकटी मिळाली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.